नमस्कार फ्रेंड्स, आजची आपली सफर अतिशय हटके आणि खास ठरणार आहे बरं का, कारण आज आपण आलोय दिल्लीमधील सर्वात जास्त मागणी असलेल्या आणि अनेकानेक वैशिष्ट्यपूर्ण व आश्चर्यकारक वस्तूंनी भरलेल्या जागतिक दर्जाच्या राष्ट्रपती भवन संग्रहालयाला भेट द्यायला. विचार करा बरं, भारताचा प्रथम नागरिक म्हणून मान मिळवणाऱ्या राष्ट्रपती पदाच्या व्यक्तीच्या खाजगी आयुष्यातील काही महत्त्वाच्या गोष्टींचा प्रत्यक्ष अनुभव घेता आला तर कसं वाटेल? नक्कीच आवडेल, हो ना? तर ही संधी आपणा सर्वसामान्यांना भारताचे माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी दिली. त्यांच्याच कल्पनेतून दोन हजार सोळामध्ये साकार झाले राष्ट्रपती भवन संग्रहालय. चला तर.
नमस्कार, मी pranitasubhash आपल्यासोबत संवाद साधणार आहे मला भावलेल्या गोष्टी, घटना, पशु, पक्षी, खाद्य आणि भ्रमंती याविषयी रमलखुणांच्या साक्षीने.
दिल्लीमधील मदर तेरेसा क्रेसेंट रोडवरील गेट क्रमांक तीसमधून आपण राष्ट्रपती भवन संग्रहालयास भेट देण्यासाठी प्रवेश करतो. प्रत्येकी पन्नास रुपये प्रवेश फी आणि आधार कार्ड आवश्यक असून बुकिंग ऑनलाईन पद्धतीनेच करावे लागते. या संग्रहालयाचे स्वागत कक्ष म्हणजेच क्लॉक टॉवर हे मूळतः एकोणीसशे पंचवीसमध्ये सर एडवर्ड ल्युटियन्स यांनी बांधलेले आहे. तेवीस फूट उंच, सुंदर चौरस रचना असलेले, अल्कोह कमानी आणि सिंहांच्या डोक्याने सुशोभित असे हे प्रवेशद्वार आणि यावरील जेम्स अँड जॉयस कंपनीचे विंटेज घड्याळ आपलं चटकन लक्ष वेधून घेते. आतमध्ये चालताना चहूबाजूने येणाऱ्या पक्ष्यांचा किलबिलाट आणि मुक्तपणे फिरणारे मोर पाहिल्यावर मनाला भावते ते इथले स्वच्छ, सुंदर, आनंददायी आणि सुरक्षित वातावरण. फिरताना आजूबाजूला आपल्याला भारतातील संस्कृतीशी तसेच सैन्य दलाशी संबंधित विविध वस्तूंच्या भव्य प्रतिकृती देखील पाहावयास मिळतात. आता आपण संग्रहालयाच्या मुख्य इमारतीमध्ये प्रवेश करणार आहोत. हाय टेक्नॉलॉजीचा वापर करून स्टोरी टेलिंग फॉर्मॅटमधील हे वर्ल्ड क्लास म्युझियम स्वातंत्र्य काळानंतर घडलेल्या विविध घटनांवर प्रकाश पाडण्यासाठी या ठिकाणी दृकश्राव्य माध्यमांचा वापर केलेला आपल्याला आढळून येतो. इथे ठेवलेली प्रत्येक गोष्ट ही कोणती ना कोणती आठवण आपल्यापर्यंत पोहोचवत असते. स्वातंत्र्य काळानंतर आत्तापर्यंत झालेल्या भारताच्या माजी राष्ट्रपतींनी वापरलेल्या चीज वस्तू तसेच त्यांना देश परदेशातून मिळालेल्या असंख्य मौल्यवान भेटवस्तू या ठिकाणी जतन करून ठेवलेल्या आहेत.
जसे की ही आहे शंभर वर्षांपूर्वीची बग्गी. माजी राष्ट्रपती तसेच त्यांच्या परिवाराकरता विशेष कार्यक्रमांसाठी वापरण्यात येणारी ही बग्गी, व्हिक्टोरिया कोच. गंमत सांगू का तुम्हाला, या ठिकाणी त्या बग्गीमध्ये बसल्याचा अनुभव आपण व्हर्च्युअली घेऊ शकतो. तशी सोय त्यांनी इथे केलेली आहे आणि त्याचा फोटो किंवा व्हिडिओ करण्याची सोय देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. ही आहे Mercedes Benz five hundred S E L. साधारण एकोणीसशे नव्वद ते दोन हजार बाराच्या दरम्यान कार्यरत असलेल्या पाच राष्ट्रपतींनी ही मर्सिडीज वापरलेली आहे. हे आहे भारताचे संविधान. तुम्हाला माहीत आहे का, जगातील सर्वात मोठे लिखित संविधान म्हणून ओळखले जाणारे हे भारताचे संविधान तयार करण्यासाठी जवळजवळ दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले, कारण हे संविधान पूर्णतः हस्तलिखित आहे. इंग्रजी आणि हिंदी अशा दोन्ही भाषांमध्ये हे लिहिले गेलेले संविधान. स्वातंत्र्य काळानंतर आत्तापर्यंत राष्ट्रपतीपद भूषवल्या गेलेल्या सर्व राष्ट्रपतींच्या सह्या या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. तसेच त्यांनी देशवासियांसोबत साधलेला संवाद देखील आपण या ठिकाणी ऐकू शकतो. हे पाहिलं का फ्रेंड्स, या ठिकाणी आपण विविध देशभक्तीपर संगीत आपल्या स्वतःच्या भाषेमध्ये ऐकू शकतो. एवढंच नाही तर राष्ट्रपिता महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, सरोजिनी नायडू यासारख्या दिग्गजांची भाषणे त्यांच्या स्वतःच्या आवाजातील आपण इथं ऐकू शकतो. हे पाहिलं का फ्रेंड्स, भारतातील काही प्रमुख व्यक्तींचे डायरेक्ट थ्री डी स्वरूपात आपण भाषण ऐकू शकतोय. वाटतंय ना हे प्रत्यक्षच आपल्यासमोर आहे तसं? अप्रतिम. या पाहिल्यात का माजी राष्ट्रपती अब्दुल कलामजी यांना भेट दिलेल्या काही भेटवस्तू. त्यांचे कपडे, त्यांची पुस्तकं हे तर आहेच, पण यात लक्ष वेधून घेतं ते हे अनोखे पेंटिंग. काय वाटतं बरं तुम्हाला? साधं गोलाकार रंगरंगोटी केलेलं असं काहीतरी वाटतं ना, पण तुम्ही एकदा नीट निरखून पहा. मधला जो रॉड आहे ना स्टीलचा, त्या रॉडवर आपल्याला कलामजींचं चित्र दिसून येत आहे. बघितलं?
ही आहेत आत्तापर्यंत ज्यांनी राष्ट्रपतीपद भूषवलंय त्या सर्वांची चित्र, ती पण इंडिया या शब्दाचा वापर करून. आणि एवढंच नाही बरं का, प्रत्येक राष्ट्रपतींचं जे खास वैशिष्ट्य आहे ते देखील या पेंटिंग्समध्ये लिहिले गेलेले आहे. चला आता आपण राष्ट्रपती भवनातील किचनमध्ये प्रवेश करूया. हो, म्हणजे अगदी सेम टू सेम प्रतिरूप त्यांनी या ठिकाणी तयार केलेले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्यांचं बेकिंगचं सामान आणि किचन. त्याचप्रमाणे जी डायनिंगची मांडणी आहे, जशी राष्ट्रपती भवनामध्ये केली जाते त्याच प्रकारची मांडणी या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेली आहे. यातली नॅपकिनची रचना कोणाचे प्रतिनिधित्व करते तुम्हाला लक्षात येते का बरं? बघा बरं, ओळखलत? हो, मोराच्या रचनेप्रमाणे ही रचना केलेली असते. आता आपण चाललेलो आहोत राष्ट्रपती भवनाच्या परिसरामध्ये. या ठिकाणी आपल्याला जे जे पशुपक्षी आढळतात त्या प्रत्येक पशुपक्ष्यांची माहिती स्क्रीनवर दिलेली आहे. हे आहे देशातर्फे दिले जाणारे विविध मान आणि सन्मान. राष्ट्रपती महात्मा गांधींजीसोबत मोर्चामध्ये कदाचित पूर्वजन्मात आपण सहभागी झालोही असो, पण आजही डिजिटल स्क्रीनद्वारे आपण ती अनुभूती घेऊ शकतो. बघा बरं कसं वाटतंय. आता काही भेटवस्तू आहेत, त्यातलं हे जहाज बघितलं का? कशाचा वापर केलेला दिसतो तुम्हाला? ओळखलं का? हे आहे लवंगापासून तयार केलेले जहाज. चंद्रावरील दगड असो किंवा सोने, चांदी, हिरे, मोती अशा विविध वस्तूंचा वापर करून बनवल्या गेलेल्या विविध वास्तू आणि वस्तू. काय काय आणि किती किती वर्णन करावे तेवढे कमीच. खरं तर हा प्रत्यक्ष डोळ्यांनी आणि मनाने अनुभवण्याचाच प्रकार. तेव्हा कधी दिल्लीला गेलात तर हा अनुभव नक्की घ्या. बघितलं फ्रेंड्स, बाहेर पडताना खरं तर पाय पटकन निघतच नाही. समोरच आहे राष्ट्रपती भवन संग्रहालयाची दुसरी अजून एक छोटी इमारत. या ठिकाणी देखील सर्व मान्यवर राष्ट्रपतींना मिळालेल्या विविध भेटवस्तू जतन करून ठेवलेल्या आहेत.
खरं सांगू फ्रेंड्स, हे सर्व पाहताना मन आनंदाने आणि ऊर अभिमानाने भरून गेला होता. खरंच हा अनुभव तुम्ही देखील नक्की घ्या. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं का? नसेल तर लगेच करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची माहिती आपणापर्यंत लगेच पोहोचेल. तोपर्यंत बाय फ्रेंड्स, टेक केअर.